आज आपण पाहणार आहोत भारतातील सर्व राज्यांचे राज्यवृक्ष. चला तर मग सुरुवात करूया. महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आहे आंबा. अरुणाचल प्रदेश या राज्याचा राज्यवृक्ष आहे हॉलांग. आसामचा राज्यवृक्ष आहे हॉलांग. आंध्र प्रदेश या राज्याचा राज्यवृक्ष आहे कडुलिंब. ओडिसा राज्याचा राज्यवृक्ष आहे पिंपळ. बिहारचा राज्यवृक्ष आहे पिंपळ. छत्तीसगड या राज्याचा राज्यवृक्ष आहे साल. झारखंडचा राज्यवृक्ष आहे साल. उत्तर प्रदेश या राज्याचा राज्यवृक्ष आहे अशोक. हरियाणाचा राज्यवृक्ष आहे पिंपळ. गुजरातचा राज्यवृक्ष आहे वड. पंजाबचा राज्यवृक्ष आहे सिसव. राजस्थानचा राज्यवृक्ष आहे खेजरी. कर्नाटकचा राज्यवृक्ष आहे चंदन. सिक्कीमचा राज्यवृक्ष आहे बुरांश. तामिळनाडूचा राज्यवृक्ष आहे ताडाचे झाड. त्रिपुराचे राज्यवृक्ष आहे आगर हे झाड.
उत्तराखंडचा राज्यवृक्ष आहे बुरांश. हिमाचल प्रदेशचा राज्यवृक्ष आहे देवदार हे वृक्ष. केरळचा राज्यवृक्ष आहे नारळ. मध्य प्रदेशचा राज्यवृक्ष आहे वड. मणिपूरचा राज्यवृक्ष आहे बोनसम. मेघालयचा राज्यवृक्ष आहे गमारी. मिझोरमचा राज्यवृक्ष आहे नागकेसर. नागालँडचा राज्यवृक्ष आहे एल्डर. तेलंगणाचा राज्यवृक्ष आहे जम्मीचट्टू. गोवा या राज्याचा राज्यवृक्ष आहे मॅटी. पश्चिम बंगाल या राज्याचा राज्यवृक्ष आहे चॅटियन. जम्मू आणि काश्मीर या राज्याचा राज्यवृक्ष आहे चिनार. दिल्लीचा राज्यवृक्ष आहे गुलमोहोर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.